संभाजीनगरच्या इतिहासात पहिल्यांदा असं घडतंय की अ, महापालिकेनंतर शिवसेनेला पहिल्यांदा उपमहापौरपद घ्यावं लागतंय.
संभाजीनगरच्या इतिहासामध्ये आज पहिल्यांदा महापौराची निवडणूक होते छत्रपती संभाजीनगरची, आणि म्हणून आजचा महापौर हा महायुतीचा महापौर आज बसतो. राजकारणामध्ये कधी खाली कधी वर. आमच्याकडे पहिले सत्तेमध्ये डॉक्टर भागवत कराड असतील, दुसऱ्या महिला महापौर होत्या, म्हणून बापू घडामोडे होते, हे सर्व चेंजेस होत असतात. त्याच्यामुळे त्याच्यावर एवढी चिंता करण्याचं कारण नाही. आम्हाला आनंद एकाच गोष्टीचा आहे की महायुतीचा महापौर आज या संभाजी छत्रपती संभाजीनगरचा महापौर बसतोय, त्याचं आम्ही स्वागत करतो.
नाही, पण असं आहे की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये शिवसेना चा हा बालेकिल्ला होता, मग ते जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे किंवा अ, महानगरपालिका असू दे, मात्र हा भाजपाचा बालेकिल्ला झालाय.
और राजकारणामध्ये खालीवर होत असतं ना, एवढं काय चिंता करायची गरज आहे? एखाद्या वेळेला कधी कधी काळी काँग्रेसचं बालेकिल्ला समजलं जायचं, तो आम्ही शिवसेनेने घेतला. काही वेळेला आता भाजपची थोडीशी आघाडी आलेली, म्हणून त्यात चिंता करण्यासारखं काही नाही. परंतु आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि आमचा महापौर बसतो याचा आम्हाला आनंद आहे.